बार्शी तालुक्यातील ढेमरेवाडी तलावात पाणी पिण्यासाठी आलेला वाघ कॅमेऱ्यात कैद. वाघाचे ठसे तपासून मार्ग शोधण्याचा प्रयत्न. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातून मार्गक्रमण करत बार्शी तालुक्यात ठाण मांडून बसलेल्या वाघाचे सलग दुसऱ्या दिवशीही ढेमरेवाडी तलावाजवळ दर्शन झाले आहे. या पार्श्वभूमीवर वन विभाग पूर्णपणे सतर्क मोडवर आलेला आहे. भागात दिवसाची आणि रात्रीची गस्त वाढवण्यात आली आहे. सोबतच वाघाच्या हालचालीवरही लक्ष ठेवले जात आहे, अशी माहिती बार्शीच्या वन परिक्षेत्र अधिकारी अलका करे यांनी दिली. बार्शी तालुक्यातील पांगरी भागातील पांढरी घोळवेवाडी, ढेमरेवाडी, चिंचोली या परिसरात वनक्षेत्र जे मोठ्या प्रमाणात आहे, लागूनच येडशीचे अभयारण्य देखील आहे. त्यामुळे वाघाने या भागातच आपला मुक्काम स्थिर केला आहे. मंगळवारी दुपारी तसेच बुधवारी तलावात पाणी पिण्यासाठी हा वाघ आला असल्याचे वन खात्याच्या ट्रॅक कॅमेऱ्यात दिसून आले आहे. त्या ठिकाणाहून वाघ पुढे गेल्यानंतर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी निरीक्षण नोंदवत आहेत. वाघ पुढे कुठल्या मार्गाने गेला, त्याचे ठसे आढळून येतात का, तसेच कुठे त्याची विष्ठा दिसून येते का, हे देखील तपासले जात आहे.